हॅलो एव्हरीवन, नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय तर अशा प्रकारे एकदम मस्त टेस्टी चमचमीत अशी तीही अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारी टोमॅटोची भाजी बनवून तर बघा. अगदी पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत खायला किंवा भाकरीसोबतही खायला फार मस्त लागते आणि बनवायलाही सोपी. चला तर मग बघूयात. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घेतला आहे. तसेच घरचं लाल तिखट, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट, हळद आणि थोडीशी चवीनुसार आपण साखर देखील या भाजीमध्ये घालणार आहोत. चला तर मग बघूयात ही भाजी बनवायची कशी. सर्वात प्रथम तेल 2 ते 3 चमचे मी ते तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं. अगदी जास्त तेल वापरायची गरज नाही, अगदी कमी तेलामध्ये ही भाजी फार छान बनते. आता तेल गरम झालंय, सर्वात प्रथम मोहरी टाकून घेऊयात. मोहरी टाकली आहे. आता तेलामध्ये मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी देऊयात. आता मोहरी तडतडली गेली, यामध्ये जिरे टाकूयात आणि तुम्ही हिंग जरी टाकलं तरीही चालेल, हिंगानेही या भाजीला चव छान येते. जिरे मोहरी झाले, आता कढीपत्ता टाकूयात. कढीपत्त्याचीही पानं धुवून पुसून घेतले, त्यामुळे ती तेलामध्ये व्यवस्थित तळली जातात आणि स्वादही छान येतो. आता जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा देखील या तेलामध्ये आपण परतून घेऊयात. कांदा गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद आणि घरचा जो लाल तिखट मसाला आहे तो लाल तिखट मसाला आपण तेलामध्येच या सर्वांसोबत परतून घेऊयात. आता हा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता जे बारीक चिरलेले टोमॅटो आहेत, मी इथे 3 ते 4 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते. हे सर्व टोमॅटो आपण यामध्ये परतून घेऊयात. आता 2 ते 3 मिनटं बघा मी टोमॅटो अगदी व्यवस्थित परतून दिलेत, तेलामध्ये छान परतून दिले आणि 2 मिनटासाठी वाफ येण्यासाठी ठेवलं. आणि वरती चवीनुसार यामध्ये आपण मीठ आणि टोमॅटो थोडे आंबट असतात म्हणून थोडीशी साखरही घालणार आहोत. त्यापूर्वी मी शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घातलं आणि आता इथे मीठ आणि साखर देखील आपण यामध्येच मिक्स करून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं हिरवी कोथिंबीर बारीक चिरून मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊ. 2 मिनिट फक्त झाकण बंद करून ठेवलं आणि आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. फक्त जेव्हा टोमॅटो घालताना तेव्हा टोमॅटो तेलामध्ये मस्त परतून घ्यायचा, म्हणजे या टोमॅटोचा कच्चेपणा लागत नाही. अशी झटपट बनणारी भाजी तुम्हाला आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा. video आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.